Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, ASHTA आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. लोकनेते राजाराम बापू आणि आमदार जयंतराव पाटील यांच्यावरील टीकेनंतर वाळवा तालुक्यात वातावरण चांगलंच तापलंय. जयंतराव पाटील यांच्यावरील वक्तव्यानंतर आष्ट्यातील धनगर समाज पडळकरांविरोधात रस्त्यावर उतरलाय. आष्ट्यातील धनगर समाजातील नेत्यांसह कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा तीव्र शब्दात निषेध केलाय. गोपीचंद पडळकर यांनी अवकातीत राहून टीका करावी असा इशारा ASHTA येथील धनगर समाजाकडून देण्यात आलाय.
गोपीचंद पडळकरचा धिक्कार असो, गोपीचंद पडळकरचा धिक्कार असो.
लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्यासह आमदार जयंतराव पाटील यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकरांनी एकेरी भाषेत टीका केल्यानंतर वाळवा तालुक्यात त्याचे पडसाद उमटू लागले आहेत. त्यानुसार आज ASHTA येथील धनगर समाजाच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आमदार गोपीचंद पडळकर यांचा जाहीर निषेध करून त्यांना इशारा देखील दिला आहे. धनगर समाजातील माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराव कचरे, ASHTA शहर राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले, ज्येष्ठ नेते रामचंद्र सिद्ध, माजी नगरसेवक के ए माने, माजी उपनगराध्यक्ष बाबासाहेब सिद्ध, राजाराम बापू पाटील कारखान्याचे संचालक रमेश हाके, सयाजी गावडे, पोपट शेळके यांच्यासह मराठा समाजातील विराज शिंदे, केदार आटुगडे, सुनील माने, अनिल पाटील यांनी गोपीचंद पडळकरांविरोधात जोरदार टीकेची झोड उडवली. बघूयात ते काय म्हणतायत.
समाजासाठी काय यांनी केले? समाजाची बिरुबाची खोटी शपथ घेऊन घेण्याचं, बिरुबाला वेठीस धरण्याचं काम, समाजाला वेठीस धरण्याचं काम या गोपीचंद केलेलं आहे. आणि त्यामुळे प्रथमतः हे अष्टाशे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आज जयंत पाटलांच्या खालच्या पातळीवर टीका करून ह्यांचं रक्त उसळत आहे. ह्या नालायकांचा पहिला मी धिक्कार करतो आणि ह्यांचे होळी करून पेटवतो परत. आरामखोरांना जयंत पाटलांनी काय दिलं नाही. आणि या ठिकाणी येत्या काळामध्ये या गोपीचंद पडळकरचा हे त्यापेक्षा तीव्र अशा तीव्र अशा पद्धतीनं धनगर समाज याची होळी केल्याशिवाय राहणार नाही, निषेध केल्याशिवाय राहणार नाही.
कारण बोलायला तुम्हाला सीमा आहे, वैचारिक पातळी पाहिजे काय तर पुन्हा आमच्या जयंत पाटलांची बुद्धी काढताय तुम्ही. एकदा या वाळवे तालुक्यात माहिती तुम्हाला समजता येईल. तुम्ही दुरून डोंगरा साजरा करत असेल तर चालणार नाही. आणि तुम्ही सांगता या पुढच्या बारला उभा राहा वाळवे तालुक्यात, तुम्हाला काय असेल तर JAYANT PATIL तुमचे होते, या पक्षाकडे तिकीट उभा राहा. पण अशी बेताल वक्तव्य करू नका. लढायचं असेल तर छाती ठोक लढा, पण बोलून घाण बोलायचं काय तर बोलायचं, साहेबांची बुद्धी काढायची. राजाराम बापूसारख्या थोर नेत्याला तुम्ही अपशब्द वापरताय, ही तुमची लायकी आहे का? तर या माणसाला कुठे जर लगाम घातला पाहिजे. तुम्ही तुमच्या लायकीनं राहावं, तुम्हाला मिळालेल्या संधीच्या संधीचं सोनं करा, तुमच्या गावचा, तुमच्या आटपाडी तालुक्याचा पहिला विकास करा.
राजाराम बापू पाटील यांनी आटपाडी आणि जत तालुक्यासाठी काय केलं की जुन्या जुन्या लोकांना सर्व माहीत आहे. आणि अशा थोर नेत्यांना काहीतरी बोलून अवमानित करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्या गोपीचंद पडळकरचा मी जाहीर निषेध करतो.
यापुढील काळामध्ये त्यांना आपल्या लायकीत राहावं, आपल्या लायकीत त्या ठिकाणी राहून राजकारण करावं. जतमध्ये त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली नाही. शेवटी एखाद्या लाटेत काम करतो. दोन हजार दोनच्या पंचायत समिती निवडणुकीत त्याचा पराभव झाला, सातच्या जिल्हा परिषद निवडणुकीत पराभव झाला, परत अकराच्या विधानसभा निवडणुकीत आटपाडीमध्ये पराभव झाला, बारामतीत पराभव झाला. अशा पराभवाची हॅट्रिक चौकार मारणाऱ्या व्यक्तीला जत मतदारसंघातल्या समाजाच्या ताकदीनं म्हणा किंवा एखाद्या लाटत काम करण्याची संधी मिळालेली. जत तालुका हा मागासलेला तालुका आहे, त्या ठिकाणी लोकांची सेवा करावा, त्या ठिकाणी मिळालेल्या संधीचं सोनं या ठिकाणी करण्याचं काम त्यांनी करावं. विधानसभेच्या इतिहासामध्ये विधानसभेमध्ये मारामारी करणारा हा मुद्दा आहे. एक मस्तावल्याला कुत्रं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. भाजपच लवकरच काय महिन्या दोन महिन्यात किंवा येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी त्याची हकलपट्टी करणार आहे आणि अशी वेळ निश्चितपणाने या ठिकाणी येणार आहे, अशा वागण्यामुळे या ठिकाणी येणार आहे. तर मी मी या सर्व बाबीचा निषेध व्यक्त करतो. यापुढील काळामध्ये त्यांना आपल्या लायकीत उंचीत राहावं, आपली बेताल व्यक्त बंद करावी, नाहीतर त्याला जसा तसा धडा शिकवण्याची संधी.
Geo Marathi, ते धडक ते धडक.